नाचणीच्या पीठाचा ढोकळा ही रेसिपी आज आपण बघणार आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. हे नाचणीचं रेडीमेड पीठ आहे. तुम्ही घरी नाचणी आणून दळून घेऊ शकता. नाचणीचं पीठ, अर्धी वाटी रवा, साखर, दही, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, बेकिंग सोडा आणि मीठ. नाचणी ही थंड आहे म्हणून उन्हाळ्यामध्ये नाचणीचा वापर हा जास्त केला जातो. एरवीसुद्धा 12 महिने आपण नाचणी आपल्या आहारामध्ये असायला पाहिजे, कारण नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर आहे, पौष्टिक आहे आणि त्यामुळेच अगदी 6 महिन्याच्या बाळालासुद्धा नाचणीची पेज दिली जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी नाचणी ही फायदेशीर आहे. नाचणीचे अनेक पदार्थ बनवले जातात. त्यातला हा एक पदार्थ मी तुम्हाला दाखवते आहे, नाचणीचा पिठाचा ढोकळा. नाचणीचा आंबील आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून करून पितो. नाचणीची भाकरी, इडली, डोसे, उकडपेंडी इत्यादी पदार्थ नाचणीपासून बनवले जातात. तर आज आपण बघूया नाचणीचा ढोकळा. एक वाटी भरून हे पीठ मी घेते. अर्धी वाटी रवा घालून घेऊया. या ठिकाणी तुम्ही चणा डाळीचं पीठसुद्धा घेऊ शकता अर्धी वाटी, परंतु रवा वापरल्यामुळे टेक्स्चर अगदी चांगलं येतं. चवीपुरता मीठ. आता हे आलं, लसूण आणि मिरची चॉपरवरती मी बारीक करून घेतलं आहे. पिठात टाकून घेऊया. अर्धी वाटी दही, थोडंसं आंबट झालेलंच दही घ्यायचं आहे, एकदम गोड दही नाही घ्यायचं आहे, अगदी आंबट पण नको आहे. साखर 3 पोहा चमचे, थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया. दह्याऐवजी तुम्ही लिंबू सत्वसुद्धा वापरू शकता. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ आपण आता छान फेटून घेतलंय. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता.
आता ह्यात आपण 2 पोहा चमचे तेल घालून घेणार आहे, म्हणजे ढोकळा हा अगदी कोरडा कोरडा घशात लागत नाही. 2 पोहा चमचे तेल आणि पुन्हा छान फेटून घेऊया. आता हे फेटून घेतलेलं जे पीठ आहे ते आपण 10 मिनटं रेस्ट द्यायला ठेवूया. 10 मिनटं आपण पीठ रेस्ट द्यायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊया. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर करतेवेळी आता ढोकळा आपल्याला लावायचा आहे, त्यावेळेला मी 1 पोहा चमचा बेकिंग सोडा त्याच्यात टाकून घेते. परत आपण छान पीठ हे पटापट पटापट फेटून घेऊया. बघू शकता, सोडा टाकल्यानंतर पिठाला छान आतमध्ये असे आत्ताच जाळी पडायला लागले. ढोकळा करण्यासाठी या भांड्याला मी आता आजूबाजूने सगळं मधून तेल टाकून घेतलं आहे, तेल लावून घेतलं आहे. आता सोडा टाकल्यानंतर लगेचच आपण हे पीठ तेल लावलेल्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याच्यात हे पीठ आता आपण टाकून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, अशा प्रकारे पीठ तयार झालं पाहिजे. आता पीठ टाकल्यानंतर हे भांडं आपण असं छान टॅप करून घ्यायचं आहे. शिट्टी आपण काढून घेतली आहे. आता 20 मिनटं आपण त्याला स्टीम देऊन घेऊया. ढोकळा आपण स्टीम करून घेतला आहे. फोडणी तयार करूया. तेल तापून घेतलंय. मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, तीळ टाकून घेऊया. आता ही फोडणी आपण ढोकळ्यावर ओतून घेऊया. ढोकळा गार झाल्यानंतर तो सोडून घ्यायचा आहे. अगदी रवेदार छान स्पॉन्जी ढोकळा तयार झाला आहे. आता ह्याच्यावरती आपण जी फोडणी तयार केली आहे ही फोडणी आता त्याच्यावरती आपण टाकून घेऊया.
व्यवस्थित पसरून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. भांड्याला अजिबात ढोकळा चिकटला नाही, अगदी छान पद्धतीने ढोकळा निघाला आहे. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया. बघा, कापतानाच तुमच्या लक्षात येतंय की ढोकळा हा किती स्पॉन्जी झाला आहे. हे बघा, अगदी कापतानाच तो हलका हलका अगदी लागतोय. स्पॉन्जी, हलका फुलका आणि जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. बघू शकता अगदी रवेदार ढोकळा तयार झाला आहे. हे बघा, छान स्पॉन्जी आणि रवेदार. अगदी केकसारखा वाटतोय, रवेदार. हा नाचणीच्या पीठाचा ढोकळा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या आवडेल त्या चटणीबरोबर, मिरचीसोबत, तळलेल्या मिरचीसोबत, टोमॅटोच्या सॉससोबत खाऊ शकता. मी पुडाची चटणी याच्यासोबत हा ढोकळा खाणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे आपण हा नाचणीचा ढोकळा बनवला आहे नाचणीचं पीठ घेऊन, त्याचप्रमाणे डाळीच्या पिठाचाही ढोकळा आपण करू शकतो. प्रमाण हेच घ्यायचं. अशा प्रकारे ही पुडची चटणी मी घेतली आहे नाचणीच्या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी आणि मिरची. पुडची चटणी ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केली आहे. पुडची चटणी कशी करायची आणि ती कशा कशाबरोबर खायची तेव्हा ती रेसिपी तुम्ही नक्की बघा.